ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी लोकसभा निवडणूक शरद पवार यांच्या पक्षाकडून लढविण्याचा निर्णय घेत अजित पवार प्रणित राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली. मुळातच जेव्हा जुलै दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर पारनेरचे आमदार निलेश लंके हे भलतेच भावूक झाल्याचे दिसून आले होते आणि यातूनच निलेश लंके यांनी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवार गटाशी जोडलेली नाळ तोडली होती. यातूनच अजित पवार हे भलतेच संतप्त झाल्याचेही म्हटले जाते. आता निलेश लंके यांनी लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात आघाडी घेतली असून भाजपचे उमेदवार सुजय विखे यांच्या समोर मोठे आवाहन उभे केले आहे. निलेश लंके यांच्या प्रचार सभेत सुधाकर शिंदे, जामगाव, वय वर्षे शहाऐंशी यांनी सादर केलेली कविता मात्र सध्या चांगलीच चर्चेत आली आहे.
मंडळी, मी काय शिकलेला माणूस नाहीये, मला लिहिता वाचता येत नाही, पण शेतामध्ये काम करताना माझी बायको आणि मी काम करताना गुणगुण करताना एक कविता तयार केली, ते आपल्यासमोर सादर करतो. शब्दाकडे लक्ष द्या. आग उठ उठ राणी, पक्षी गातात गाणी, उठ उठ राणी, पक्षी गातात गाणी, हात हातात सजने धरू, हात हातात सजने धरू गमत तू तारीला करू, हात हातात सजने धरू गमत तू तारीला करू. आओ कारभारी माझा ऐका तरी, कारभारी माझा ऐका तरी, आओ कारभारी माझा ऐका तरी, राहीला सांगा, ताईला सांगा, माईला सांगा, आकाला सांगा, असा प्रचार करा सुरू, हात हातात कारभारी धरून मत तू तारीला करू, हात हातात कारभारी धरून मत तू तारीला करू. प्रेमळ मनाचे निलेश भाऊ, प्रेमळ मनाचे निलेश भाऊ, तुतारी पुढचं बटन दाबू, प्रेमळ मनाचे निलेश भाऊ, तुतारी पुढचं बटन दाबू, असा प्रचार करा सुरू, पवार साहेब आपले गुरु मत तुतारीला करू. पवार साहेब आपले गुरु मत तुतारीला करू. निलेश भाऊ पहिलवान, निलेश भाऊ पहिलवान, निलेश भाऊ पहिलवान झाले मातीन लाल. सुजय विखेला चितपट करू. यांची लढत झाली सुरू, चारी कुंडा चितपट करू. पवार साहेब आपले, साहेब आपले गुरु मत तुतारीला. जय हिंद, जय Maharashtra.